आपण पाहताय ChangbhalaNews. बातम्या आहे कराडमध्ये सुरू असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनातून. या प्रदर्शनांतर्गत आज म्हणजे सोमवारी एकोणतीस डिसेंबर रोजी श्वान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाला सातारा आणि सांगली जिल्ह्यातील श्वान मालकांचा, श्वानप्रेमींचा उत्तम प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत चॅम्पियन ऑफ the show हा मानाचा किताब वरद नितीन जगताप, वडगाव हवेली यांच्या Labrador श्वानाने पटकावला. पामेरियन गटात विक्रांत तोमर कराड, जयराज अरविंद पोतदार आटके, शुभम संजय चव्हाण कोळेवाडी, विलास सखाराम येलोंडे कराड यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. तर कारवान मुदळहोण गटात दत्तात्रय भिकू खांडेकर अंगापूर, कुबेर विठ्ठल भोसले धोंडेवाडी, शिवराज सचिन भोसले धोंडेवाडी, अविनाश हरिभाऊ जाधव बाबरमाची यांनी क्रमांक पटकावले. डॉबरमॅन गटात अनिल सदाशिव शेडगे धोंडेवाडी, संकेत महेंद्र भोसले खर्शी, जे जे पेट्स कराड यांनी क्रमांक पटकावले. अल्सेशियन जर्मन शेफर्ड या गटात अजित बबन खडंग वारुंजी, पृथ्वी शंकर भोसले कराड, प्रतीक प्रताप भोसले कराड यांनी क्रमांक पटकावले. Labrador गटात वडगाव हवेलीच्या वरद नितीन जगताप, मलकापूरच्या श्रीराज नितीन लवटे आणि कराडच्या ध्रुव पेट्स यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. ग्रेहाउंड गटात धनाजी भगवान भोसले मलकापूर, ओंकार जगन्नाथ कांबळे राजमाची, आमिरभाई शेख मलकापूर, संतोष निवृत्ती शिंदे मलकापूर यांनी क्रमांक पटकावले. पश्मी या गटात उत्तम रामचंद्र चव्हाण कोपर्डे हवेली, सत्यम मंगेश होलमुखे तडसर, सचिन प्रकाश पवार विजेते ठरले.